आता आपण बघूया आधुनिक जगाचा इतिहास. यातील घटक दुसरा, वसाहतवादाची उदयप्रक्रिया. यातील व्यापारी क्रांती, वाणिज्य तत्त्वज्ञान व वसाहतवाद. यातील पहिला मुद्दा, नवे भौगोलिक शोध यामुळे झालेली व्यापारी क्रांती व आर्थिक परिणाम. अमेरिका खंडाच्या शोधामुळे युरोपीय देशांच्या अर्थव्यवस्थेला नवी प्रेरणा मिळाली. त्यामुळे बाजारपेठांचा खूप विस्तार होत गेला. ह्यातून भांडवलशाही उद्योगांना खूप उत्तेजन मिळाले. त्यामुळेच युरोपात व्यापारी क्रांती घडून येण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. मेक्सिको आणि पेरू ह्या देशांमध्ये स्पॅनिशांना सोने आणि चांदीच्या समृद्ध खाणी आढळल्या. तेथील अफाट संपत्ती त्यांनी स्पेनला पाठविली. एका अंदाजानुसार इ स पंधराशे वीस ते सोळाशे साठच्या दरम्यान दर वर्षाला दोनशे टन सोने आणि अठराशे टन चांदी मेक्सिको आणि पेरूतून स्पेनमध्ये आणण्यात आली. स्पेन आपल्या संपत्तीचा उपयोग परदेशात फौजा बाळगण्यासाठी आणि प्रगत राष्ट्रांकडून औद्योगिक माल खरेदी करण्यासाठी खर्च करीत असे. अशा रीतीने अमेरिकेतील संपत्ती प्रथम स्पेनमध्ये आली. तेथून ती सर्व युरोपभर पसरल्यामुळे सर्वत्र वस्तूंच्या किमती वाढत गेल्या आणि पैशाचे मूल्य घटत गेले. ह्यामुळे व्यापारी लोकांना मिळणारा नफा वाढत गेला. तसेच मालाच्या किंमत वाढीबरोबर कारखान्यातील मजुरांचे वेतन दर न वाढल्याने उद्योगपतींना मिळणारा नफाही वाढत राहिला. मालांच्या किमती वाढल्याने अनेक उमराव आणि जमीनदारांच्या उत्पन्नावरही परिणाम झाला, कारण त्यांना कायम ठरविलेल्या महसुलातून अथवा भाड्यातून उत्पन्न मिळत असे. या परिवर्तनामुळे जुने उमराव आर्थिक दृष्टीने कमकुवत बनत गेले. समाजातील मध्यमवर्गीय आणि व्यापारी वर्ग श्रीमंत बनत गेले. हे तुम्ही इथे बघू शकता, हे पेरूमधील लुटेचे किंवा आपण म्हणू शकतो हत्येचे एक चित्रण आहे. स्पॅनिशांनी मेक्सिको आणि पेरू येथील खाणीमधून सोने चांदी तर काढलेच, पण त्यांनी तेथील मूळ निवास्यांनाही लुटले. एक व्यापारी क्रांती. नव्या सागरी मार्गांचा शोध लागल्याने युरोपातील व्यापारी केंद्रबिंदू भूमध्य सागरातून सरकला आणि तो अटलांटिक महासागरात स्थिर झाला. त्यामुळे स्पेन, पोर्तुगाल, इंग्लंड, हॉलंड आणि फ्रान्स ह्या देशांची प्रचंड प्रमाणात आर्थिक भरभराट घडून आली. व्यापाराच्या क्षेत्रात नवे देश पुढे आल्याने पूर्वी भरभराट उपभोगणाऱ्या इटालीतील नगरराज्याच्या व्यापाराचा ऱ्हास झाला. त्याची पिछेहाट झाली. इटालीचे सारे वैभव पौर्वात्य देशांशी होणाऱ्या चैनीच्या मालाच्या व्यापारावर अवलंबून होते. परंतु पोर्तुगीजांनी भारताला जाणारा सागरी मार्ग शोधून काढला. पोर्तुगालने पूर्वेकडील व्यापाराची मक्तेदारी स्वतःकडे घेतल्याने इटालीच्या व्यापारी वैभवावर मोठा आघात झाला. त्याला उतरती कळा आली. दोन अँटवर्पचा उदय व ऱ्हास. इ स सोळाव्या शतकात इटालीतील नगरराज्यांचे व्यापारी महत्त्व कमी झाले. नंतर त्यांचे स्थान नेदरलँडमधील अँटवर्प ह्या व्यापारी केंद्राने पटकावले. अँटवर्पचा विकास इतका झपाट्याने झाला की त्याला युरोपातील व्यापारी आणि समृद्ध भांडवलशाहाच्या प्रमुख केंद्राचे महत्त्व प्राप्त झाले. पोर्तुगाल, स्पेन, नेदरलँड, इंग्लंड येथील व्यापारी आणि दक्षिण जर्मनी व इटालीतील बँक संघटनांचे प्रतिनिधी अँटवर्पला येत असत. ह्या बंदरात अनेक प्रकारच्या मालाचा अनिर्बंध व्यापार चालत होता. इ स चौदाशे पंच्याऐंशी सालापासून अँटवर्प येथील विनिमय केंद्राचा उपयोग सर्व राष्ट्रांचे व्यापारी मालाची देवाणघेवाण करण्यासाठी करीत होते. अशा रीतीने अँटवर्प आधुनिक जगातले पहिले नाणेबाजार केंद्र बनले होते. तेथील विनिमय केंद्र जगातील पहिले केंद्र म्हणून उदयास आले होते. दुर्दैवाने इ स पंधराशे शहात्तर साली स्पॅनिश सैन्याने अँटवर्प लुटले. त्यानंतर डचांनी लवकरच ते बंदर बंद करून टाकले. अँटवर्पच्या अस्तानंतर सतराव्या शतकात एम्स्टरडॅम, लंडन आणि लिऑन्स ह्या शहरांना नाणेबाजार केंद्राचे महत्त्व प्राप्त झाले.
हे तुम्ही येथे चित्रात बघू शकता, आधुनिक जगातले पहिले नाणे बाजार अँटवर्प. तीन. पौर्वात्य मालाचा व्यापार वाढला. पहिला परिणाम म्हणजे पौर्वात्य देशांकडे भारत, चीन वगैरे देशांकडे जाणारा कमी वाहतूक खर्चाचा नवा सागरी मार्ग उपलब्ध झाल्यामुळे पूर्वेकडून येणाऱ्या मालाचा वाहतूक खर्च कमी झाला. त्यामुळे त्या मालाच्या किमती कमी झाल्याने तो माल विकत घेणे व वापरणे अधिकाधिक लोकांना शक्य झाले. त्यामुळेच पौर्वात्य मालाचा खप वाढला. त्या व्यापाराला अधिक चालना मिळाली. चार. जहाजबांधणी विकास. पौर्वात्य देशांकडे आणि अमेरिका खंडाकडे दीर्घ पल्ल्याचे सागरी प्रवास करावे लागल्याने अधिक बळकट आणि उंच जहाजांच्या बांधणीचा विकास घडून आला. त्यामुळेच युरोपीय लोकांना माहीत नसलेले पदार्थ, उदाहरणार्थ चहा, कॉफी, मका आणि तंबाखू जहाजातून युरोपला नेणे फायद्याचे ठरू लागले. पाच. उत्पादन वाढ, नवे उद्योग. नव्या प्रदेशांबरोबरच्या व्यापाराची वाढ झाल्यामुळे मालाची वाहतूक करण्याच्या व्यवसायाचा अधिक विकास झाला. तसेच नवे उद्योग निर्माण झाले, मालाचे उत्पादन वाढले. ह्या सर्वांच्या परिणामामुळे जुन्या काळापासून युरोपात चालत आलेली श्रेणी पद्धती कोलमडून पडली.
छ. नवी पिके, गुलामांचा व्यापार.
वाढत्या व्यापारी उलाढालीबरोबर लोकसंख्याही वाढत गेली. त्यासाठी शेतीचा विकास होत गेला. नवी पिके घेण्यात येऊ लागली. नव्याने शोधण्यात आलेल्या अमेरिका खंडातील शेतमळे पिकविण्यासाठी अधिक मजुरांची गरज निर्माण झाल्याने ती पुरविण्यासाठी आफ्रिकेतील गुलामांच्या व्यापाराचे पुनरुज्जीवन करण्यात आले. शेतीमध्ये सुधारणा होऊ लागल्या. उत्पन्न वाढीसाठी शेतीवर वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग होऊ लागले आणि यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता होती. या कारणामुळे गुलामांच्या व्यापाराला चालना मिळाली. सात. व्यापारी भांडवलवादाला जीवदान. अमेरिका खंडाचा शोध लागल्यानंतर मेक्सिको आणि पेरू येथील साम्राज्यांची लूट झाली. या लुटीत अमेरिका खंडातील खाणीमधील सोने आणि चांदीचा ओघ युरोपकडे येत गेला. त्यामुळे युरोपातील अर्थव्यवस्था पैशाच्या आधारावर उभारण्यात आली. व्यापारी भांडवलवादाला नवे जीवदान प्राप्त झाले. आठ. व्यापारी भरभराट. नवे शोध लागण्यापूर्वी अतिपूर्वेकडील देशांबरोबर व्यापार करताना युरोपातील सोन्या चांदीचा साठा संपत आल्यामुळे पौर्वात्य देशांबरोबरचा व्यापार खूप मंदावला होता. नव्या शोधामुळे व व्यापारी क्रांती झाल्याने पौर्वात्य देशाबरोबरचा व्यापार पुन्हा सुरू होऊन त्यांची खूप भरभराट झाली. नव्या अमेरिका खंडातून सोन्या चांदीचा ओघ युरोपात आल्याने तेथील किंमत पातळी वाढली. परंतु मालाच्या किमती वाढल्या तरी कामगारांचे वेतनदर आणि शेतीचा महसूल दर न वाढल्याने व्यापारी, उद्योगपती आणि इतर उद्योजकांना खूप नफा कमावता आला. त्यामुळे व्यापार आणि उद्योगधंद्यांना नवी चालना मिळाली. त्याचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रांत परिणाम घडून आले. यात आपण काय शिकलो तर एक. अमेरिका खंडाचा शोध युरोपीय अर्थव्यवस्थेला अनुकूलता होता. दोन. अमेरिका खंडातील संपत्तीचा ओघ युरोपीय देशांकडे होता. तीन. व्यापारी क्रांतीतून युरोपीय व्यापाराला मोठी संधी मिळाली. चार. व्यापारी क्रांतीतून अँटवर्प केंद्राला महत्त्व प्राधान्य झाले होते. व्यापारी क्रांतीचे परिणाम.
एक पौर्वात्य मालाचा व्यापार वाढला होता. दोन जहाज बांधणीचा विकास झाला. तीन गुलामांचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत होता. चार युरोपीय व्यापाराची भरभराट होत होती.
घटक दुसरा, वाणिज्य सिद्धांत.
इसवी सनाच्या सोळाव्या आणि सतराव्या शतकात युरोपात घडून आलेल्या व्यापारी क्रांतीचे फार खोलवर परिणाम झाले होते. त्यापैकीच पैशाची अर्थव्यवस्था आणि राष्ट्रीय राज्याचा उदय होत. ह्यापुढे युरोपातील राष्ट्रीय राज्यांमध्ये स्वतःच्या व्यापारी आणि आर्थिक भरभराटीचे जोरदार प्रयत्न सुरू झाले. हे प्रयत्न चालू असतानाच युरोपात एका नव्या व्यापारी सिद्धांताचा अथवा विचारसरणीचा उदय झाला. तिला व्यापारवाद किंवा वाणिज्य तत्त्वज्ञान असे संबोधण्यात येते. ह्या विचाराला प्रथम फ्रान्सचा सम्राट चौदाव्या लुईचा अर्थमंत्री कोलबर्टने चालना दिली. म्हणून ह्या तत्त्वज्ञानाला कोलबर्टचा वाद असेही म्हणतात. व्यापारी तत्त्वज्ञानाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे स्वतंत्र, बलवान आणि समृद्ध राष्ट्रीय राज्याची स्थापना करणे हे होते. त्यासाठी आर्थिक बाबतीत आपले राज्य स्वावलंबी करून आणि त्याचा परदेशीय व्यापार फायदेशीर बनविणे हे अत्यंत आवश्यक होते. ह्या बाबी म्हणजे वाणिज्य तत्त्वज्ञानाचा गाभा समजण्यात येत असत. वाणिज्य सिद्धांताचा उपयोग युरोपातील सर्वच वसाहतवादी राज्यांनी स्वतःच्या भरभराटीसाठी केला. त्यांनी नव्याने शोधण्यात आलेल्या अमेरिका खंडात वसाहती स्थापन करून त्यांचा उपयोग आपल्या स्वतःच्या भरभराटीसाठी व्हावा यासाठी वाणिज्य तत्त्वज्ञानाचा वापर केला. त्यानुसार त्यांनी पुढील स्वरूपाचे विशिष्ट धोरण आपल्या वसाहती संबंधात अवलंबिले होते, ते असे. एक जहाज मालवाहतुकीचा विकास. प्रथम आपल्या देशात उत्पन्न झालेला माल आपल्याच देशाच्या जहाजातून वाहून नेण्यात यावा आणि परदेशीय जहाजांवर मालवाहतुकीसाठी अवलंबून राहू नये. यामागे देशी जहाजबांधणीला उत्तेजन देणे हा उद्देश तर होताच, पण त्याबरोबर युद्धकाळासाठी स्वतःचा माल स्वतःच्याच जहाजातून वाहून नेल्यास वाहतुकीतून होणारा नफा देशालाच होतो, हेही महत्त्वाचे होते. दोन. देशी उद्योगधंद्यांना उत्तेजन, शेती सुधारणा. वाणिज्य सिद्धांतानुसार देशी उद्योगधंद्यांचे संरक्षण करून त्यांना जोरदार उत्तेजन देणे, त्याद्वारे देशाला औद्योगिकदृष्ट्या स्वावलंबी बनविणे हे उद्दिष्ट होते. असे केल्याने देशातील नागरिकांना रोजगार प्राप्त होऊन त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे हा उद्देशही साध्य होऊ शकतो. शेतीची सुधारणा करणे ह्या धोरणानुसार देशांतर्गत शेती व्यवसायाला संरक्षण देऊन त्याची सुधारणा करणे, त्याद्वारे देशाला अन्नपदार्थ आणि कारखान्यांना कच्चा माल पुरविणे हे महत्त्वाचे होते. तीन. निर्यातीवर भर. परदेशाबरोबर व्यापार करताना तो आपल्या देशास फायद्याचा होईल असे धोरण स्वीकारणे. त्याचा अर्थ असा की आपल्या देशाने अधिक किमतीचा माल परदेशाकडे निर्यात करावा आणि त्यांच्याकडून कमी किमतीचा माल आयात करावा. ह्यामुळे आपल्या देशात परदेशातून संपत्तीचा ओघ येतो. आपल्या देशातील सोन्या चांदीसारख्या धातूंची नाणी देशातच राहतात. उलट परदेशातून सोन्या चांदीची देशात आवक होते. आपल्या देशात अधिकाधिक सोन्या चांदीचे साठे असले म्हणजे जगात आपले स्थान बळकट व फायद्याचे बनते, अशी त्याकाळी समजूत होती. नव्या खंडात युरोपीय राष्ट्रांनी स्थापन केलेल्या वसाहतींच्या संदर्भात वाणिज्य तत्त्वज्ञान एकतर्फी विचार करणारे होते. ज्या देशातील लोकांनी वसाहतींची स्थापना केली तो देश म्हणजे ढॅक माता ढॅक आणि तिच्या वसाहती म्हणजे ढॅक कन्या ढॅक असे समजण्यात येत होते. वाणिज्य सिद्धांतानुसार परदेशातील वसाहतींनी युरोपातील आपल्या मातृदेशाच्या हितासाठी आणि सर्वांगीण कल्याणासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे, असा दंडक होता. त्यासाठी पुढील निर्बंध बसविण्यात आले होते. ते निर्बंध असे.
एक, वसाहतींनी आपल्या मातृदेशात उत्पन्न न होणारे पदार्थ, मुख्यतः कच्चा माल वगैरे पदार्थ पिकवावेत आणि त्यांचा पुरवठा मातृदेशाला करावा. दोन, वसाहतींनी मातृदेशातील कारखान्यात उत्पन्न केलेला मालच खरेदी करावा. तीन, वसाहतींनी मातृदेशाच्या व्यापारी जहाज वाहतुकीच्या विकासाला हातभार लावावा. चार, वसाहतींनी मातृदेशातील आयात आणि निर्यात व्यापाऱ्यांना उत्तेजन द्यावे. पाच, श्रीमंत व्यापाऱ्यांना वसाहतीत भांडवल गुंतवणुकीला उत्तेजन द्यावे. थोडक्यात, वसाहतींनी मातृदेशाच्या सर्वांगीण भरभराटीला हातभार लावावा असे त्यांच्यावर बंधन घालण्यात आले होते हे स्पष्ट आहे. ह्या प्रक्रियेमध्ये मातृदेशाच्या हिताबरोबर वसाहतींचे हित साधू लागले तर फारच उत्तम. परंतु मातृभूमीचे हित आणि वसाहतींचे हित यांच्यात संघर्ष निर्माण झाल्यास त्याची सोडवणूक करताना मातृदेशाचे हितच अधिक महत्त्वाचे मानले पाहिजे असा दंडक होता. कोणत्याही परिस्थितीत वसाहतींना आपल्या मातृदेशाविरुद्ध त्याचे स्पर्धक बनू देता कामा नयेत असा शिरस्ता होता. तो शिरस्ता अंमलात आणण्यासाठी वसाहतींवर जाचक निर्बंध लादणारे कायदे मातृदेशांनी केले होते. अशा निर्बंधामुळे वसाहतींचे अस्तित्व मातृदेशांच्या भरभराटीसाठीच आहे हे तत्त्व बळावले. ह्या तत्त्वाद्वारेच वसाहती बाळगणाऱ्या युरोपीय राष्ट्रांनी वसाहतींवर आपले आर्थिक आणि राजकीय साम्राज्य उभारले होते. यात आपण वाणिज्य सिद्धांत यांचा बोध घेतला. तो काय तर एक, व्यापारी क्रांतीतून वाणिज्य तत्त्वज्ञानाचा उदय झाला. दोन, वाणिज्य सिद्धांताचा आर्थिक भरभराटीसाठी उपयोग झाला. तीन, देशी उद्योगांचा विकास झाला, शेतीमध्ये सुधारणा झाल्या आणि यामुळे निर्यातीवर भर पडली. चार, मातृभूमीचा आर्थिक विकासासाठी वसाहतींवर अनेक बंधने आणली गेली. घटक तिसरा, युरोपीय राष्ट्रांचा वसाहतवाद. इसवी सनाच्या पंधराव्या शतकाच्या शेवटच्या दशकात नव्याने शोधण्यात आलेल्या अमेरिका खंडात आणि नव्या सागरी मार्गाद्वारे परिचित झालेल्या भारतीय प्रदेशात युरोपीय राष्ट्रांनी आपल्या व्यापारी हालचाली सुरू केल्या. व्यापारी हालचालींबरोबर ठिकठिकाणी आपल्या वसाहती स्थापन करण्याकडे युरोपीय लोकांनी लक्ष पुरविले. ह्यापूर्वी स्पष्ट केल्यानुसार वसाहती स्थापनेच्या पहिल्या पर्वात युरोपातील पोर्तुगाल आणि स्पेन ह्या राष्ट्रांनी प्रथम पुढाकार घेतला. पोपने केलेल्या जगाच्या वाटणीनुसार पोर्तुगालने आशियातील देशावर आणि अमेरिका खंडातील फक्त ब्राझील देशावर आपला हक्क सांगितला. स्पेनने पोपच्या रेषेच्या पश्चिमेकडील नव्याने शोधण्यात आलेल्या अमेरिका खंडावर आपला हक्क सांगितला. हे तुम्ही नकाशेत इथे बघू शकता. भारताचा समुद्र किनाराचा भाग इथे परत यांनी आपल्या वसाहती प्रथम स्थापन केल्या होत्या. एक, स्पेनच्या अमेरिकेतील वसाहती. स्पेनने मुख्यतः अमेरिका खंडात आपल्या वसाहती स्थापन केल्या. स्पेनने मेक्सिकोमधील ॲझटेक्सचे साम्राज्य हेर्नांडो कोर्टेजने इ स पंधराशे एक्क्याण्णव मध्ये काबीज केले. तेथे त्यांना सोन्याचा प्रचंड साठा मिळाला. काही वर्षांनी स्पॅनिशांनी फ्रान्सिस्को पिरोने व पेरू हे देश जिंकून घेतले. परंतु तेथे नैसर्गिक व खनिज संपत्ती एवढेच मिळू शकले. अमेरिकेच्या नव्या भूमीवर ऊसाचे व तंबाखूचे मळे पिकविण्यासाठी स्पॅनिशांनी आफ्रिकेतून आणलेल्या निग्रोंचा वापर करून घेतला. पुढे पेरू, मेक्सिको, व्हेनिझुएला येथे सोन्याचांदीचे साठे सापडल्याने त्यांचे लक्ष तिकडे केंद्रित झाले. त्यांनी हळूहळू मेक्सिको, मध्य अमेरिका आणि ब्राझील वगळून लॅटिन अमेरिकेची संपूर्ण किनारपट्टी आपल्या प्रभुत्वाखाली आणली. दक्षिण किनाऱ्यावर फ्लोरिडापासून ते कॅलिफोर्नियापर्यंतचा सर्व प्रदेश स्पॅनिशांनी ताब्यात घेतला. ह्या विभागातील शेतीही त्यांनी अमेरिकेतील मूळ रहिवाशी व आफ्रिकेतून आणलेल्या निग्रोंकडून करून घेतली.
हे तुम्ही त्या नकाशात बघू शकता जो अमेरिकेचा हा किनारपट्टा आहे. येथे सर्वत्र स्पेनच्या वसाहती आहेत आणि या चित्रात शेतीसाठी आफ्रिकेतून आणलेले गुलामा दिसतात. अमेरिकेतील उष्णकटिबंध प्रदेशातील शेतीबरोबर खाणीतूनही अधिक संपत्ती स्पॅनिशांना मिळत होती. खाणी चालविण्यासाठी मोठमोठ्या स्पॅनिश कंपन्या पुढे आल्या. मूळ रहिवाशांकडून अशा कंपन्यांनी कामे करून घेतली. यातून स्पेनची आर्थिक भरभराट झाली. परंतु वसाहतींमधील मूळ रहिवाशांना मात्र गुलामगिरीचे दिवस आले. त्यांच्यावर आर्थिक अरिष्ट ओढावले. आर्थिक विषमतेवर आधारित वसाहतीचे शासन चालविण्यासाठी स्पेनने पुढीलप्रमाणे व्यवस्था आखली. संपूर्ण वासाहतिक प्रदेशाची दोन विभागात विभागणी केली. पहिल्या विभागात मेक्सिको, मध्य अमेरिका, व्हेनिझुएला आणि काही बेटांचा समावेश होता, तर दुसऱ्या विभागात पेरू, लॅटिन अमेरिकेतील स्पेनचा प्रदेश होता. ह्या दोन्ही विभागांना सुभा असे संबोधले जाई. प्रत्येक सुभ्यावर एक व्हाईसरॉय नेमण्यात आला होता. सुभ्याचे प्रांतात रूपांतर करून त्यावर गव्हर्नरची नियुक्ती करण्यात आली होती. या सर्व व्यवस्थेत सर्वोच्च अधिकार हा स्पेनचा राजाचा होता. अधिकारांची अंमलबजावणी कौन्सिल ऑफ the Indies परिषदेमार्फत होत होती. हे खाली बघताय तुम्ही ते कौन्सिल ऑफ इंडीज परिषदेचं सिम्बॉल आहे आणि हे वरचे चित्र अमेरिकेतील मूळ रहिवाशांचे आहे. त्यांना गुलाम बनवून त्यांच्याकडून शेतीची कामे करून घेतली जात आहेत. दोन. स्पेनचे वसाहती संबंधी धोरण. स्पेनचे अमेरिकेतील आपल्या वसाहतीसंबंधीचे धोरण वाणिज्य सिद्धांतानुसार बनविण्यात आले होते. स्पेनचे राजे वसाहतीतून मुख्यतः सोन्या चांदीच्या लगडी आयात करीत होते. त्यावर राजाला वीस टक्के धनवाटा मिळत असे. वसाहतींबरोबरच्या व्यापारावर राजाचे पूर्ण नियंत्रण होते. वसाहती मातृदेशाला कच्च्या मालाचा पुरवठा करीत. स्पेनमधील कारखान्यात तयार झालेल्या मालाची विक्री करण्यास ते आपली बाजारपेठ उपलब्ध करून देत. ह्या सर्व व्यापारावर नियंत्रण ठेवण्याचे काम सेव्हिल ह्या शहरातील व्यापार भवन कौन्सिल ऑफ the Indies ह्या परिषदेच्या नियंत्रणाखाली करीत असे. हे कौन्सिल ऑफ the Indies परिषदेचं चित्र आहे, जिथे सर्व सभासद मिळून एखाद्या विषयावर चर्चा करत आहेत. तीन. डच, ब्रिटिश आणि फ्रेंच वसाहती. इ स सतराव्या शतकाच्या आरंभाला हॉलंड आणि इंग्लंडने पोर्तुगीजांची मक्तेदारी झुगारून देऊन तिच्या पूर्वेकडील राखीव क्षेत्रावर दक्षिणेकडील सागरी मार्गाने जाऊन अतिक्रमण करण्याचा निर्धार केला. त्यानुसार पुढील काही वर्षांतच इंग्लिश, डच आणि फ्रेंच राज्यकर्त्यांनी उत्तर अमेरिकेत ज्यावर स्पेनने आपला अधिकार सांगितला नव्हता अशा भूप्रदेशावर आपल्या वसाहतवाल्यांना पाठविले. चार. ब्रिटिश वसाहती. राणी पहिल्या एलिझाबेथच्या काळातच नव्या प्रदेशाचे सर्वेक्षण करणे आणि योग्य त्या ठिकाणी वसाहती स्थापन करण्यास सुरुवात झाली होती. सर जॉन हॉपकिन्स आणि फ्रान्सिस ड्रंकसारख्या धाडसी दर्यावर्दी वीरांनी स्पॅनिश वर्चस्वाखालच्या प्रदेशात भ्रमंती करून तेथील शहरे आणि जहाजे लुटली. अमेरिकेत इंग्लिश वसाहतींची स्थापना करण्यात अनेक व्यक्तींचे खाजगी प्रयत्न कारणीभूत ठरले आहेत. त्यात ब्रिटिश राजांची फार अल्प प्रमाणात मदत झाली आहे. अमेरिकेच्या भूमीवर वसाहती स्थापन करण्याचा इंग्लिश राजाने दिलेला पहिला परवाना चौदाशे शहाण्णव साली जॉन कॅबटला मिळाला होता. कॅबटला त्यासाठी ब्रिस्टॉल आणि लंडनच्या व्यापाऱ्यांनी मदत केली. कॅबटने इ स चौदाशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पर्यंत सागरी प्रवास केला.
उत्तर अमेरिकेत इंग्लंडच्या हक्कांचा पाया रचला. कॅबटनंतर सुमारे शंभर वर्षांनी इ स पंधराशे अठ्ठ्याहत्तर साली राणी पहिली एलिझाबेथने सर हम्फ्री गिल्बर्टला वसाहती स्थापन करण्याचा परवाना दिला. पुढे इ स पंधराशे चौऱ्याऐंशी साली राणी एलिझाबेथने गिल्बर्टच्या भावाला दिलेले अधिकार एका नव्या परवान्याद्वारे सर वॉल्टर रॅलेह्याला दिले. रॅलेने अमेरिकेत वसाहती स्थापन करण्यासाठी तीन सागरी प्रवास केले, परंतु त्याच्या प्रयत्नांना यश आले नाही. ह्यापुढे व्यक्तीऐवजी जॉईंट स्टॉक कंपन्यांद्वारे अमेरिकेत वसाहती स्थापन करण्यासाठी यशस्वी प्रयत्न झाले. हे राणी एलिझाबेथ पहिली चित्र इथे आहे आणि हे वसाहत स्थापन करण्याचा परवाना मिळालेले हम्फ्री गिल्बर्ट. इ स सोळाशे सहा साली ब्रिटिश शासनाच्या सनदेद्वारे काही उमराव, व्यापारी आणि प्रतिष्ठित व्यक्ती आणि धाडसी लोकांच्या दोन कंपन्यांची स्थापना करण्यात आली. त्या म्हणजे पहिली लंडन कंपनी आणि दुसरी प्लायमाउथ कंपनी. ह्यापैकी प्लायमाउथ कंपनीने मेनमधील केनेबेट नदीवर उभारलेली वसाहत अयशस्वी ठरली. तथापि लंडन कंपनीने इ स सोळाशे सात साली जेम्स नदीवर जेम्सटाऊन येथे एका कायमस्वरूपी वसाहतीची स्थापना करण्यात यश मिळविले. ह्याच वसाहतीला व्हर्जिनिया वसाहत हे नाव देण्यात आले. ह्यापुढेही जॉईंट स्टॉक कंपन्या किंवा प्रतिष्ठित उमरावांना राजाने सनदा दिल्या. त्यानुसार उत्तर अमेरिकेतील पूर्व किनारी प्रदेशात न्यू इंग्लंडपासून ते कॅरोलिनापर्यंत वसाहतींची एक मालिकाच स्थापन करण्यात आली. ब्रिटिशांना आपल्या वसाहतीत कोठेही सोनेचांदी आढळली नाही. ह्या वसाहतींमधील मूळ देशी लोक संख्येने कमी, तुरळक आणि युद्धखोर होते. त्यामुळे त्यांना गुलाम बनविणे फार कठीण होते. वसाहतींमध्ये निर्यात करण्यायोग्य कोणतेही पीक काढता येत नव्हते. तथापि व्हर्जिनिया वसाहतीत तंबाखूच्या पिकाची लागवड यशस्वी झाल्यानंतर ही परिस्थिती काहीशी सुधारली. परंतु वसाहतींमधील लोकसंख्या बरीच वाढेपर्यंत तेथे कोणताही फायदेशीर व्यापार होऊ शकत नव्हता. तुम्ही त्या नकाशामध्ये बघू शकताय प्लेमाउथ कंपनी आणि ही लंडन कंपनी. आणि ही त्यावेळची तंबाखूची यशस्वी ठरलेली शेती. इंग्लिश वसाहतींबाबत एक बाब फार अनुकूल होती, ती म्हणजे वसाहतीतील हवामान युरोपीय वसाहतवाल्यांना मानवण्याजोगे होते. त्यामुळे इंग्लिश वसाहतींकडे परदेशी स्थलांतरित मोठ्या संख्येने आकर्षित झाले. त्याशिवाय इ स सतराव्या शतकात इंग्लंडमध्ये चाललेल्या राजकीय आणि धार्मिक संघर्षाला कंटाळून मोठ्या संख्येने लोक आश्रय आणि धर्मस्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी इंग्लिश वसाहतींकडे वळले. ह्या वसाहतींची जोरदार वाढ होत गेली. तथापि ह्या वसाहतींवर इंग्लिश शासनाने कोणतीही समान व्यवस्था लादण्याचा प्रयत्न केला नाही. तशात सतराव्या शतकाच्या मध्याला सनदशीर शासन पद्धतीच्या उदयामुळे वसाहतीत स्वराज्य शासनाची सुरुवात होण्याला अनुकूल वातावरण निर्माण झाले. या काळातील धर्मसंघर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती. कित्येक लोक तर इंग्लंड सोडून सुद्धा गेले. त्याचे चित्रण येथे आहे. इ स सतराशे शहात्तर साली अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाच्या वेळी अमेरिकेत तेरा इंग्लिश वसाहती होत्या. त्यातील व्हर्जिनिया वसाहतीची स्थापन व्यापारी कंपनीने केली होती. ह्यापुढील काही वसाहतींची स्थापना अगोदर स्थापन झालेल्या वसाहतींमधील स्थलांतर करणाऱ्या लोकांच्या गटाने केली. त्यात Connecticut, Maine, New Hampshire, Rhode Island ह्या वसाहतींचा समावेश होतो. होड आयलंड ही वसाहत धर्मस्वातंत्र्यासाठी स्थलांतर करणाऱ्यांनी स्थापन केली होती. कनेक्टिकट अधिक सुपीक जमिनीच्या शोधात फिरणाऱ्या शेतकऱ्यांनी बनविली. काही वसाहतींची स्थापना श्रीमंत मालकांनी केली होती. त्यात विल्यम पेनची पेन्सिल्व्हॅनिया, कॅल्व्हर्टची मेरीलँड, ड्यूक ऑफ यॉर्कची न्यूयॉर्क आणि न्यूजर्सी यांचा समावेश होतो. उत्तर आणि दक्षिण कॅरोलाइना वसाहती इंग्लंडहून सरळ आलेल्या स्थलांतरितांनी स्थापन केल्या. शेवटची वसाहत जॉर्जिया. तिची स्थापना इंग्लिश सरकारने केली होती.
या तुम्ही अमेरिकेतल्या तेरा इंग्लिश वसाहती बघू शकता, ज्या अटलांटिक समुद्रकिनारी होत्या. यात आपण काय शिकलो तर अमेरिका खंडात वसाहतींसाठी स्पेनचा पुढाकार दिसून येतो. सोने, चांदी, खनिज संपत्ती स्पेनला मिळाली होती. स्पॅनिश वसाहतीत ऊस व तंबाखूचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जात होते. स्पेनची वसाहतींमधून आर्थिक उन्नती होत होती. डचांचा वसाहतींमध्ये फरचा व्यापार, ब्रिटिश वसाहतीचा व्यापारात कमी फायदा होत होता. या कारणाने इंग्रज व फ्रेंच ह्यांच्यात वसाहतींसाठी स्पर्धा सुरू होती. धन्यवाद. अशाच प्रकारे आपण बाकीचे घटक बघणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.